akola जिल्ह्यातील विकास कामांना चालना देण्यासाठी प्रशासकीय व तांत्रिक मान्यतांची कार्यवाही तात्काळ पूर्ण करा. विकास कामांचा उपलब्ध निधी परत जाता कामा नये, असे निर्देश जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी विभागांना दिले आहेत.
जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात आयोजित जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत जिल्ह्यातील विकास कामांच्या आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. जिल्ह्यातील ग्रामीण रस्ते, रुग्णालय बांधकाम, शाळा, पशुसंवर्धन योजना, क्रीडा योजना, विभागाच्या योजना, दुरुस्ती, सामाजिक न्याय, महापालिका, नगरपालिका अंतर्गत विकास कामांसह विविध मुद्द्यांचा आढावा जिल्हाधिकारी मीना यांनी यावेळी घेतला. मान्यतांची कार्यवाही तत्काळ पूर्ण करून प्राप्त निधीनुसार कामांना चालना देण्याचं सांगत जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत कामांसाठी नियोजनानुसार तीस टक्के निधी प्राप्त असून पुढील दहा दिवसांनी या कामांचा पुन्हा आढावा घेण्यात येणार आहे. संबंधित यंत्रणांनी प्रस्तावित कामांच्या मान्यतांची कारवाई तातडीनं पूर्ण करून या संदर्भात वारंवार फॉलोअप घेण्याची गरज पडू नये अशा सूचनाही जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या.